बदलापुरातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गाच्या भूसंपादनात जागा मालक असलेल्या आदिवासींची आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करत चार आरोपींना अटक केली असून यामध्ये सध्या शिवसेना शिंदे गटात असलेले रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेले नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांचाही समावेश असल्याने खळबळ माजली आहे. बदलापूरच्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गासाठी काही वर्षांपूर्वी भूसंपादनाची प्रक्रिया पार पडली होती. या भूसंपादनात दहा आदिवासी जागा मालकांच्या बँक खात्यात आलेले चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये या आरोपींनी परस्पर स्वतःच्या आणि निकटवर्तीयांच्या खात्यात वळवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करत रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे, संजय गिरी आणि समीर वेहळे या चौघांना अटक केली असून आणखी पाच ते सहा आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी ए पी I Govind Patil यांनी दिली आहे. या प्रकरणात थेट सत्ताधारी पक्षात असलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आणि माजी सरपंचांनाच अटक झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. यामध्ये काही तत्कालीन सरकारी अधिकाऱ्यांचाही सहभाग होता का, हे देखील आता पोलीस तपासात समोर येणार आहे.
वडोदरा रोडचं ॲक्विजिशन झालं होतं आणि त्यामध्ये जे लँड ओनर्स आहेत त्यांना काही कम्पेन्सेशन म्हणून सरकारकडनं पैसे आले होते. त्या पैशामध्ये जे पैसे आदिवासींच्या नावाने आले होते, आदिवासी लोकांच्या, तर त्यामध्ये थोडासा अपहार झालेला आहे. जवळजवळ चौऱ्याहत्तरचा अपहार झालेला आहे आणि त्या अपहाराच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा अतिशय प्रायमरी स्टेजला आहे आणि त्यामध्ये आपण काही आरोपी अटक केलेले आहेत आणि इतरही आरोपींचा आपण त्यामध्ये शोध घेऊन लवकरच हे उर्वरित आरोपी अटक करत आहोत. साधारणतः एक दहा शेतकरी आहेत की त्यांच्या रकमेचा अपहार यामध्ये झालेला आहे.